तण में गज में गण में मोरिया है हर मन में.
तर नमस्कार मित्रांनो, आज सत्यनारायणाची महापूजा आहे. मंदिर पण चालू आहे, तिकडे जेवण आहे. थांबा थांबा. तर आज सत्यनारायणची महापूजा. तर इथे नवतरुण मित्रमंडळ बसलेले आहेत सर्व. आणि इकडे पूजेचा सर्व कार्यक्रम चालू आहे.
पाणी सोडायचं सुपारीवरती. गोविंदाय नमः. पाणी परत सोडायचं. थोडासा ओला आपल्या स्वतःच्या डोळ्यांना स्पर्श करता, नेत्र स्पर्श मापोत शुद्ध पवित्र गंगा शुद्ध पवित्र नमस्करोमी. नैवेद्यम स्वाहा, नैवेद्यम स्वाहा.
आरतीला आलेले आहेत आता.
एक ताट. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामनापूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर.
अभी तो हम गरीब हुए हैं. सत्यनारायणाची महापूजा खूप चांगली झाली आणि पूर्ण गाव आलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
रोशन शेठ मोठे युट्यूबर.
खूप लांबून आलाय.
बदलापूरवर.
बाबा जेवला नाही तू गौरव? ये पण तो जेवला नाही. जेवून घे, जेवून घे.
भाविक भक्तांची गर्दी पाहायला मिळते.
सत्यनारायणच्या पूजेला हा आलाय खायला.
तुम्ही जर अशीच थोडी जागा केली ना, अजून बसतील इथं.
बसतील ना, बसायला काय, बसू आपण.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिना श्रीमुखा, पाहिना श्रीमुखा, पाहिना श्रीमुखा आवडीने. पाहिना श्रीमुखा, पाहिना श्रीमुखा, पाहिना श्रीमुखा आवडीने. तुळशी हार गळा, गळा, कासे पीतांबर. तुळशी हार गळा, गळा, कासे पीतांबर. तुळशी हार गळा, गळा, कासे पीतांबर.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
वनांतरा, कधी पायात जावे वनांतरा, जावे वनांतरा.
सहारा मेरा साई बाबा, तू ही सहारा मेरा साई बाबा, तू ही सहारा मेरा. मेरे होठों पे नाम है तुम्हारा, मेरे होठों पे नाम है तुम्हारा, ओ साई बाबा तू ही सहारा मेरा साई बाबा, तू ही सहारा मेरा साई बाबा, तू ही सहारा मेरा. जब तक सूरज चांद रहेगा, साई तेरा नाम रहेगा, साई तेरा नाम रहेगा, साई तेरा नाम रहेगा. जिस पर तेरा हाथ रहेगा, वो मानव सदा सुखी रहेगा, वो मानव सदा सुखी रहेगा, वो मानव सदा सुखी रहेगा. घर में तेरे नाम का पुकारा करा करा, घर में तेरे नाम का पुकारा, ओ साई बाबा तू ही सहारा मेरा साई बाबा, तू ही सहारा मेरा साई बाबा, तू ही सहारा मेरा. पानी में तू दीप जलाया, दीप जला के रोशन लाया, दीप जला के रोशन लाया, दीप जला के रोशन लाया. घर में तेरे नाम का पुकारा, हर घर में तेरे नाम का पुकारा, साई बाबा तू ही सहारा मेरा साई बाबा, तू ही सहारा मेरा साई बाबा, तू ही सहारा मेरा साई बाबा, तू ही सहारा मेरा.
The next day.
Hi guys everyone, मस्त सजलाय पण.
भगवंता लोंबवतो अशा घे ना धावलीतून बाहेरची घेता ना.
ओके, बाप्पाची स्वारी तयार आहे विसर्जनाची.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरस्वत वक्रतुंड त्रिनयना
बाप्पाच्या विसर्जनासाठी ट्रॅक्टरची सजावट केले. तो ट्रॅक्टर. तर आज विसर्जनासाठी सर्व मित्रमंडळ जमलेले आहेत. गावचे मित्रमंडळ सर्व विसर्जनासाठी उत्सुक आहेत. करण तर एकदम प्रोफेशनल मध्ये आलेला आहे शूज घालून. <laughs> करण भाईची बुटा हा, बघ ना. <laughs> ए, ए, ए.
जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है, आना ही होगा.
मोरया
देखेगी तेरी राहें, प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान.
मोरया. बावटा. मोरया.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे, पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नागरजा पार तुझी गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुंकुम केशरा, हिरे जर्द मुकुट शोभतो बरा, ऋणु झुनु पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरस्वंड वक्रतुंड क्रियना आश्रमाता. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
आणि येथे थांबतो. गणपती बाप्पा मंगल पुढच्या वर्षी उंदीर मामा की.
मंडळाची माणसा. किरण भाऊ. थोड्याच वेळात बाप्पाचे विसर्जन. मोरया. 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 लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. गणपती गेले गावाला.
तर मित्रांनो, विसर्जन झालेलं आहे. तर व्लॉग कसा वाटला तुम्हाला? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
जय श्रीराम.
Bye bye.